मित्रांनो, कवी कुसुमाग्रजांनी मराठी साहित्यसृष्टीमध्ये आपल्या लेखन शैलीने स्वतःचा एक वेगळाच ठसा निर्माण केला आहे. मराठी साहित्याची पताका जगभर पसरवणाऱ्या मराठमोळ्या शिलेदारांमध्ये कुसुमाग्रजांचे नाव आदराने घेतले जाते. बऱ्याच आधुनिक साहित्यिकांच्या गुरुस्थानी नांदणारे कवी कुसुमाग्रज मराठी साहित्यसृष्टीतील श्रीकृष्ण समजले जातात. मराठी साहित्याला नवीन दिशा, नवीन वळण देण्याचे कार्य जर कोणी केले असेल तर ते म्हणजे दस्तूरखुद्द कुसुमाग्रजांनी. तर अशा ह्या प्रसिद्ध कुसुमाग्रजांची एक कविता आज मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. कवितेचं नाव आहे kana. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशिणीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी थोडे ठेवले. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नकोच सर, जरा एकटेपणा वाटला. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. मोडून पडला संसार तरी मोडला नाही kana. पाठीवरती हात ठेवून तुम्ही फक्त लढ म्हणा, तुम्ही फक्त लढ म्हणा. मित्रांनो, मराठी भाषेला फार जुनी परंपरा आणि वारसा आहे. तशीच मराठी भाषेतील साहित्य परंपरा तेवढीच थोर आणि मोठी आहे. मराठी भाषेची फक्त लोकप्रियता नाही तर प्राचीन ते आधुनिक मराठी साहित्यातही भाषा वाढत गेली. त्याचीच परिणिती हा दिवस आहे. ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ कवी कुसुमाग्रज उर्फ विष्णू वामन शिरवाडकर यांच्या जन्मदिवसानिमित्त सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. अशा या कुसुमाग्रजांना माझे शतशत प्रणाम.